हाय दोस्तांनो.
हाय सर्वांना. बघा आमचं काय चाललंय इथं, तुम्ही तर बघू शकता.
बघ.
आज तुम्हाला आम्ही इथं दोघंच दिसत असेल.
कारण इथं दोघांचंच काम आहे.
कसं काय व?
पण
दोघांचं नाही व. कोण आलं ना तरी पण हाय. त्यांची मदर आज कुठे गेली तुम्हाला आहे का माहिती? त्याच्यामुळे आम्ही दोघं आहे. बघा इथं चाललंय बघा मसाला भाजायचा. आणि आजचा मसाला आहे घाटी मसाला. काय इथं खोबरं घेतलंय भाजून. इथं गरम मसाला, ते गरम काय गरम मसाला आहे. इथं आहे बघा खडा मसाला. कांदा शिजवून ठेवलाय, लसूण पण शिजवून ठेवलाय. आता एकच गोष्ट आमची राहिली, तुम्हाला तर माहिती आहे आमचा काय प्रॉब्लेम आहे ती. आमचा प्रॉब्लेम फक्त आता मिरची भाजण्याचा प्रॉब्लेम आहे. हे सगळं मी भाजू शकते पण मिरची नाही भाजू शकत. मिरची का भाजू शकत नाही तर आमचं कारभार सांगते ते बघा.
नाही नाही, सांग की.
का हो सांगा की.
सांग की, तू सांग की.
काय नाही, मिरची नाही मी भाजू शकत, कारण मिरचीचा ठसका लागला आणि तर पोटात ठसका उसळला तर त्याला जबाबदार कोण? त्याच्यामुळे आता आजची मिरची भाजायला आमच्या आज कारभार नंबर आलाय बघा.
नाही.
तुम्हाला तर आमचं सगळं प्रॉब्लेम माहितच आहे इथं.
तुम्हाला तर माहिती आहे दवाखान्यात आमच्या मागे धावपळ लागलेली आहे, ही तुम्हाला माहिती आहे.
हा,
ह्या दवाखान्यात त्या दवाखान्यात त्या दवाखान्यात ह्या दवाखान्यात उलता पालता आमची होती या. कशासाठी तर एका एका बाळासाठी. पण ती बाळ आम्हाला पाहिजे, आम्ही बाळाला ती जन्म द्यायचा आहे मला, आणि त्यासाठी खर्चही भरपूर आहे. तर ह्या मला एक करणं भाग आहे. पण ही तुम्हाला चेहरा मागायचा तर मी व्हिडिओ चालू केल्यापासून हसतारा दिसतोय, पण त्याच्या माग काय तर दुःख दडलं असेल थोडं तरी, थोडं थोडं तरी दुःख दडलं असेल का नाही?
दुःख आहे की, पण दुःख सांगून तर हे होतंय का?
बरं हे करतोय आम्ही, हे करणं भाग आहे हो. ही ही तोट तर पोट भरलंच पाहिजे, पण ती बाळाचं बी काळजी घेतली पाहिजे. त्यासाठी खर्च आहे ना, त्याशिवाय कुठून येणार नाहीत पैसे. तर ह्याच व्हिडिओमधून तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोचवणे आणि तुमच्यावर मसाला पोचवणे, घाटी मसाला आहे बघा, त्यासाठीच आम्ही राबणार आणि राबत राहणार. आता मिरची मीच भाजा घेणार आहे आणि तिला खरंच प्रॉब्लेम तसा असल्यामुळं तिला काय मिरची मी भाजून देणार नाही.
हा, तुम्ही आमचे व्हिडिओ बघताना नेहमी आमच्या व्हिडिओला एक तरी लाईक करत जा, खास आमच्यासाठी एक तुम्ही कमेंट करत जा हो. हा व्हिडिओ बघत जावा ना.
आता कसं माहिती आहे का, ही धावपळ आमची होणारच आहे आणि आम्हाला हे करणं भाग आहे आणि तुम्हाला देणं भाग आहे.
चालणार आहे बघा.
मला तुम्ही मागितलंच पाहिजे मसालं, ही आमची इच्छा आहे. जर टेस्ट लागत असेल तर तुम्ही का घेत नाही, हे लय महत्त्वाचं सगळ्यात आहे का नाही गं? हे लय सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हा, आणि एक नंबर बघा आमचा मसाला आहे. चाललंय आता बनवायचं.
तर त्यात महत्त्वाची आई गैरहजर आहे.
कांदा ठेवलाय भाजून.
आई असती तर मग आम्ही दोघांनी केलंच असतं, एवढं तिला नसतं.
नाही आता घेतलाय बघा. ह्याला काय अडचण आहे, नुसतं बसून बसून भाजायचंच आहे की हो.
पण चुलीपुढचं जाळ, धूर आणि ठसका म्हणजे ऊब ही नाही होती बरोबर शरीरासाठी.
ठसका नाही. हा,
पण काय करणार आहे,
पण पहिले लहानपणी असलं लय खायचं.
कोण कोणाची काळजी घेत नाही, हे का नाही गं? तर मिरची मी घेतो भाजायला, पण थोडंसं तुम्हाला सांगायचं होतं की डॉक्टरांनी सांगितलेलं आहे तिला की चुली पुढं बसायला सांगितलं, पण ते करणं भाग आहे, कोण देणार नाही.
चला तर मग मिरची घ्या भाजायला, हे भरून ठेवायचंय मसाला.
आणि तुमच्या कमेंट आलत्या की दादा बारामतीचा दवाखाना आहे, ती तुम्हाला सांगतो मी चालून पुढं मध्ये बोलतो सांगतो. आणि हो, तुम्हाला एक सांगायचं होतं ह्या व्हिडिओमध्ये की आम्ही बाळ खाली केलं, त्याला कारण लई ती. त्यावेळेस आमच्याकडं यूट्यूबमध्ये नाही, हाच व्हिडिओ, ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, सांगणार आहे.
त्यासाठी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ येणार आहे आमचा.
ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला थोडक्यात सांगतो मी, आणि मला सांगणं गरजेचं आहे ती, कारण तुम्हाला शब्द दिला आहे मी सांगणार. कारण स्वराच्या पाठीवर किती वर्षांनी मुलं राहील ते?
3 वर्षाचं होतं. 3 वर्षांनी झालं, 3 3.5 वर्ष स्वरांचं 3 3.5 वर्षाचं झालं.
हां हां, तर 3-3.5 वर्षाचं मुलं झालं. मग त्या मुलाला जन्म द्यायच्या अगोदर म्हणजे ती खाली का झालं आणि का करावं लागलं नव्हतं, म्हणजे खाली केलं म्हणजे ते डॉक्टरच्या हिशोबाने केलं, आपल्या हिशोबाने का आपण काही केलं नाही ती.
ते तिसऱ्या महिन्यातलं खाली केलं हा,
आपण मला डोक्यात माझं नव्हतंच, कारण मला असं वाटतंय आता की ती बाळ ठेवायला पाहिजे होतं, ती डॉक्टर नव्हतं ऐकायला पाहिजे,
कारण बाळाला काहीच प्रॉब्लेम, पहिल्या बाळाला प्रॉब्लेम आला मग दुसऱ्या बाळाला कधीच प्रॉब्लेम येत नाही.
म्हणून आम्ही तो खाली केला. आणि त्यावेळेस आमच्याकडे पैसे बी नव्हतं, आमची लय परिस्थिती बेकार होती, कोरोना होता.
कारण त्यात पण महत्वाची गोष्ट करोना होता, तुम्हाला तर माहित आहे करोना किती, पहिल्याच करोनात.
आणि त्या कोरोनाच्या काळात इकडं तिकडं सगळं पळता येत नव्हतं आम्हाला, ही दवाखाना ती दवाखाना सगळं करता येत नव्हता. असंच आम्हाला पुण्याच दवाखाना करायला सांगितलं. पण त्या बी रिपोर्टमध्ये असं सांगितलं होतं की ह्याच रिपोर्टमध्ये सांगितलं आहे का नाही, सोनोग्राफी सगळ्यात चांगली, तर काय होते
हा, कुणाला नाही.
बरं. तू आता उठतेच नाही, जाळवायच लावू, हे ठेवूया का साईडला.
हाय कडे
हे बघा असा तुम्हाला दाखवायचं, असा खडा मसाला, गरम मसाला, खोबरं सगळं घ्यावं लागतं सगळं.
तीळ, पांढरं तीळ आहे.
आता एवढं गच्च भरून घेतलंय म्हणजे मसाला जास्त असणार आहे तुम्हाला खात्रीशीर माहिती. आणि ते बाळ केलं मग नायला जाण खाली, त्यावेळेस लय अडचण होती. आणि त्यावेळेस अडचणी अशा असल्यामुळं, पैसा नसल्यामुळं ती मग ती राहिलं.
राहिलं ते सोल्युशन कोणाचं नव्हतं.
मग परत आम्ही थांबलो.
आता सगळ्यांचं सोल्युशन येतं. बऱ्याच ताई सांगतात त्यांना त्यांच्या जीवनात जे अनुभव आलाय ती सांगतात आम्हाला.
त्यामुळं आम्ही घाबरणार नाही, आम्ही घाबरणार नाही. जो पण दवाखाना करायचा तो आम्ही दवाखाना करणार आहे का नाही, पण मागं नाही हटणार.
हा,
एका ताईची आम्हाला कमेंट आली ती की दादा बारामतीत दवाखाना आहे. कुठला दवाखाना ते ना कमेंट आली ती, ते बारामतीचा दवाखाना सरकार काय सुप्रिया ताईंचा, हां महिला हॉस्पिटल.
महिला हॉस्पिटल
तर ताई त्या हॉस्पिटल जाण्याचा आम्ही प्रयत्न करतोय, आमचं चाललंय बरं का की बाळासाठी, हां तेच की बाळासाठी जिथपर्यंत जावं लागेल ना तिथपर्यंत आमची जायची आमची तयारी आहे का नाही.
ते फक्त डिलिव्हरीसाठी आहे हो.
हो त्याची कंबर कंबर दुखते तिची, बरं असून ती.
हा, चला मिरच्या घ्या बाजून, बसायला नाही लय उशीर होणार.
तर तुम्हाला दाखवल ती मिरची मी कशी बसतोय ती, हे का नाही स्वरा ताई ती टपान ग.
हा, ह्या साईडला ठेवतो.
तर आमची बाई बी काम करते आणि ही मिरची ठेवली आहे, ती मिरची वाळवा ठेवली आहे. हां
तुम्ही डबा करून दे.
आणखी टप टप आणखी, हो काढ तुम्ही ती टपान दोन्ही टपान ती.
मी डबा करून दे.
आमची स्वरा आमची काम करू लागते. हो स्वरा आता मोठी झाल्यामुळे आम्हाला लय हातभार लागणार आहे तिचा महत्त्वाचा, म्हणजे तिच्या कामासाठीच नाही तर नड अडचणी ती लय मदत करते का नाही ग. तर आता मिरच्या आणायला लागतील टपात जाण्याची.
हो, ही आधी ठेवून कडे ठेवत तापल, म्हणजे तोपर्यंत कडे तापले की लगेच होतात.
अहो ही कडे आहे मोठी आणि लोखंडी कडे ह्यासाठी आहे का नाही ग.
नीट खाली बघा,
मी डबा करून दे.
बाहेर ठेवायला मिरची ठसकली तर मीच लांब येणार आहे. बाई पप्पा एक तर मिरची भाजणार आहे. चला सर्वांनी तर कोणी थांबायचं नाही.
बसली का ग?
हो
हा बघ बर बघ की.
हा, बस बस बसली.
तर असं आता मिरच्या भाजा घेतोय. हा टपान की दुसरा तिला म्हणलं टपान टपान लागणार आहे. हो आण ग बाई आण. अशी मिरची लाल गुंज आहे मस्त. आणि ही आता मसाला तयार आज करणार आणि सकाळ पॅकिंग करून ताईंना सांगणार. सॉरी बरं का ताई, एक दिवस लेट होतो हे का नाही ग. मी आजच खरं पॅकिंग करणार होतो पण सगळं आमचं वारं सकाळी सुटलं हे का नाही ग, त्यामुळं राहिलं. बघा तेल कुठलं वापरतोय का आपण? सूर्यफूल तेल आहे. असं तसं नाही तेल वापरत आम्ही. आणि मिसळ तर आम्ही काहीच करत नाही, अजिबात नाही. तुम्हाला सगळं वापरतो आम्ही, असं काय नाही, सत्य सगळं सगळं वापरतो. आणि टेस्ट बी एक नंबर आहे, काळजी करू नका, हे का नाही ग?
हो. हो का, त्यांना आता तेल आणून दिले, मिरच्या भाजा.
हां हो हो, हो.
पटकन करून यात चाल.
काय झालं, पड नको.
पडतेच कशाला.
तर आता थोडक्यात तुम्हाला दाखवल हे का नाही.
हो.
हां
मिरची
मिरच्या आणा लागली. टपान टपान की स्वरा ती आण का टप स्वरा देतो काढून मी.
ना.
काठी कुठं गावली असली कळकाची?
काय काशी नाही काठी ते ह्याची खारट झाड खारट ते झाडूची
कसं माराय तायला किती चांगली मारा तिकडे दे टप.
त्यात की मिरची ती तिकड तिकड तिकड.
अगो काय उसना नाही टप सर.
आता हे काम तर आम्हाला सरलंय का सांगा तुम्ही? काम हे सरत नाही, काम हे करावंच लागतं या. आणि बाकी काही नाही बघा, हे का नाही ग? इथं जे लिहिलंय का नाही ते कधी सुस दोस्तांनो इथं लिहिलेलं आहे काय आता नाही.
सारखं बी त्यांना सांगून काय उपयोग आहे का?
ताई म्हणते, ताई सब म्हणते काम करताय मग कशा बंद ठेवा, आहे का नाही? पण हे करणार काय, करण्याशिवाय पर्याय नाही दुसरा. चला घेतो मिरच्या भाजून.
बघा इथं कांदा बी भाजून दिला, खोबरं भाजले बघा, गरम मसाला काढला, सगळं भाजून दिलं. इथं करा बरं आता मिरच्या भाजतात. मी लांब राहिली कारण ठसका लागला तर मला काय सहन होणार नाही. इथं तीळ भाजून ठेवले ते बघा. ती कागद टाका त्यात म्हणजे लगेच जाळ लागेल.
कुठली का नाही का
ती हाय तरी पण चाललंय बघ.
बस का गवळ गवळ झालंय.
हो हो येईल का ते एकट्याला उतरायला?
होईल की.
कुठे गेला का ती? तिथं पडलंय हे जायचं आहे इकडं ते घ्या पांढरा कलरच.
सोडलं
कसं बघ आता, हा ते आई नसल्यामुळे त्यांची एकट्यांचीच आता आपदा चालली या. करते ॲडजस्ट आहे का नाही व त्यांना, त्यामुळं मिरची भरपूर आहे. त्यांना म्हणलं की वर वर नाही ठसकाय, दोन दोन टप्प्यात भाजा आपलं आहे का नाही व.
ठसका कमी लागतोय काय? हो मिरची वाईट जास्त आहे ना,
कडे एकट्याला आवरणार नाही ना, कडे एकट्याला नाही बसत. आणि असं का टिपाट मस्त असं तेलात लोखंडी तव्यात भाजली या. चाललंय बघा असं भाजायचं.
बसली का?
करतोय दोघं मिळून, आता काय करायचं.
होय
हा बसली, लय पुढं आले, ठसका लागतोय बघा मला.
बघ की.
हा हा झालं झालं ओके. कागद टाक आता.
खायचं
आता बघा दुसरी आणली, अजून एक आहे. इथं एक एक भाजून घेतली, कारण बघताय तुम्ही एकदम भाजली तर त्यांना आवरणार नाही ना एकट्याला तिकडे. ती भाजतात बघा अशी. तर घ्या भाजून मग.